तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्र सरकारने नुकताच घेतलेला एक निर्णय शेतकऱ्यांच्या आयुष्यात नवा उजेड घेऊन आलाय. शेती संदर्भात सरकारने नेमकं काय निर्णय घेतलाय आणि त्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे तेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहत आहात ऑनलाईन नेता. वर्षानुवर्ष शेतजमिनी केवळ ताब्यात असूनही शेतकऱ्यांना आपल्या मालकीचा अधिकार मिळत नव्हता. त्या जमिनी आता त्यांच्या नावावर परत येणार आहे. या जमिनीला आकारी पड जमिनी असं म्हटलं जातं. सरकारी कागदोपत्री या जमिनी शासनाच्या नावावर नोंद झालेल्या होत्या, पण प्रत्यक्षात त्या शेतकऱ्यांच्या ताब्यात होत्या. कधी शेतसारा न भरल्यामुळे, कधी कर्ज थकल्यामुळे, तर कधी मुदतवाढ देऊनही वेळेत कर्ज न फेडल्यामुळे या जमिनी सरकारच्या मालकीच्या झाल्या होत्या. त्यामुळे शेतकरी आपल्या स्वतःच्या जमिनीचा मालक असूनही त्याला अधिकार भेटत नव्हता. आता मात्र सरकारने घेतलेल्या या ऐतिहासिक निर्णयामुळे हे चित्र बदलणार आहे. सरकारने ठरवलंय की ही आकारी पड जमीन मूळ शेतकऱ्यांनाच परत दिल्या जातील. कल्पना करा, ज्या जमिनीवर तुमचं पिढ्यानपिढ्यांचं स्वप्न होतं, जिथे तुमचं बियाणं पेरलं गेलं, घाम गाळला गेला, तीच जमीन पुन्हा तुमच्या नावावर असणार आहे. हे फक्त आर्थिक नाही तर भावनिक समाधान देणार आहे. या निर्णयाची मूळ घोषणा मार्च दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत झाली होती. पण खरा अडथळा अध्यादेशात होता. अध्यादेश प्रसिद्ध व्हायला उशीर झाल्यामुळे अंमलबजावणी पुढे ढकलली गेली. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम होता. निर्णय झाला पण प्रत्यक्षात काहीच घडत नाही. पण अखेर तीन महिन्याच्या प्रतीक्षेनंतर सरकारनं अधिकृत अध्यादेश जारी केला आणि या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली. आता शेतकऱ्यांना अधिकृत मार्गाने आपली जमीन परत मिळवता येणार आहे. तुम्हाला असं वाटत असेल की किती जणांना याचा फायदा होणार आहे, तर राज्यभरात जवळपास पाच हजार एकर जमीन आकारी पड स्वरूपात नोंदवली होती. केवळ पुणे विभागात पाचशे सत्त्याण्णव एकर जमीन आहे. एकूण दीड हजारांहून अधिक शेतकऱ्यांना या निर्णयाचा थेट फायदा होणार आहे आणि ही सगळी प्रक्रिया अगदी सुलभ ठेवण्यात आली आहे. केवळ सध्याच्या बाजारभावाच्या पाच टक्के इतकं शुल्क भरून शेतकरी आपली जमीन परत घेऊ शकतात. पण इथे काही अटी आणि शर्थी आहेत. सरकार म्हणतं, हो आम्ही जमीन परत देतो, पण तिचा वापर शेतीसाठीच करायला हवा. पहिल्या पाच वर्षापर्यंत या जमिनीचा कोणताही बिगर शेती वापर करता येणार नाही आणि ही जमीन मिळाल्यानंतर दहा वर्षापर्यंत ती विकता येणार नाही. म्हणजे ही एक प्रकारे शेतकऱ्यांच्या हातात दिलेली जबाबदारी आहे. सरकारने विश्वास दाखवला आहे की तुम्ही पुन्हा शेतीत सक्रिय व्हाल म्हणून आम्ही तुम्हाला ही जमीन परत देतोय.
दहा वर्षानंतर मात्र ही जमीन भोगवटादार वर्ग दोन मधून वर्ग एक मध्ये रूपांतरित करता येणार आहे. म्हणजेच दहा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर तुम्हाला तुमच्या जमिनीवर पूर्ण मालकी हक्क मिळणार आहे आणि त्यानंतर तुम्ही ती विकू शकता. किंवा हा निर्णय म्हणजे सरकारने शेतकऱ्यांवर दाखवलेला विश्वास आहे. हे एक प्रकारे त्यांच्या श्रमाचं आणि संघर्षाचं चीज होणार आहे. शेतकरी हे देशाचे कर्ज फेडणारे आहेत हे सरकारला मान्य आहे आणि त्यातूनच हे पाऊल उचललं गेलंय. आता गरज आहे ती केवळ शेतकऱ्यांनी या संधीचा योग्य फायदा घेण्याची. आज आपण जेव्हा शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतीतील संकट, उत्पन्नातील अनिश्चितता याबाबत बोलतो तेव्हा अशा निर्णयांचा खूप मोठा अर्थ बनतो. कारण ही केवळ जमीन परत मिळवण्याची प्रक्रिया नाही, ही शेतकऱ्यांच्या आयुष्यात पुन्हा एकदा धैर्य येण्याची शक्यता आहे. ग्रामीण भागात आर्थिक सुरळीतता येण्याची संधी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतीकडे पाठ फिरवलेल्यांना पुन्हा शेतीकडे वळण्याची ही प्रेरणा आहे. म्हणूनच हा निर्णय केवळ एक सरकारची घोषणाच नाही, तर ती एक नवीन सुरुवात आहे शेतकऱ्यांच्या जगण्यात, त्यांच्या स्वप्नांमध्ये आणि त्यांच्या भविष्यांमध्ये. बाकी हा महत्त्वाचा निर्णय अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.